ॐ राम कृष्ण हरी.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी प्रणिपात करून तसेच परमपूज्य श्री सद्गुरूंच्या श्रीचरणी दंडवत करून आपण अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अकरा वरच्या आठव्या प्रवचनाला आता प्रारंभ करूया. आजच्या भागामध्ये आपण अकराव्या अध्यायातल्या नवव्या श्लोकावरती स्वामींनी जे अभंगचरण लिहिलेत, ज्यांचा क्रमांक तीनशे एकोणपन्नासपासून पुढे आहे, त्याचा विचार करायला प्रारंभ करणार आहोत. भगवंत अर्जुनाला दिव्यदृष्टी देऊन आता ते दिव्यरूप विश्वरूप दर्शन घडवणार आहेत. संजय हे सगळं पाहतोय आणि धृतराष्ट्राला सांगतोय. संजय हा त्या सगळ्यामध्ये इतका गुंतलेला आहे, त्याचा आनंद तो इतका घेतोय. आपण जर मूळ ज्ञानेश्वरी पाहिलीत तर त्या ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा संजयाच्या उद्गारावरून संजयाला त्या सगळ्याचा किती आनंद होतोय ते आपल्याला समजतं. आत्ता मात्र संजयाला खूप मोठं आश्चर्य वाटतंय. संजय म्हणतो की मला हा वि विस्मय होतोय, हे धृतराष्ट्रा, मला याचा विस्मय होतो का? कारण म्हणाले या त्रैलोक्यात लक्ष्मीपेक्षा भाग्यवती कोण असेल की जी सतत भगवंतांच्या जवळ आहे, भगवंतांचं चरण संवाहन करते, किंवा भगवंतांचं वर्णन करायला वेदांपेक्षा आणखीन पात्र, आणखीन योग्य असं कोण असेल, किंवा भगवंतांनी ज्याची शेष शय्या केली आहे, ज्यांना त्याच्यामुळे शेषशाही असं म्हटलं जातं, त्या शेषांपेक्षा भगवंतांच्या सेवकामध्ये आणखीन कोण थोर श्रेष्ठ असेल? देवांच्या हव्यासाने म्हणजे देव देव प्राप्त व्हावेत म्हणून हे योगीजन कष्ट करत असतात, तसे कष्ट करणारे आणखीन कोणी असतील? किंवा भगवंतांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी सदैव तत्पर असणाऱ्या गरुडासारखा स्वामी काजामध्ये तत्पर असणारा आणखीन कोण असेल? संजयाला विस्मय याचा झाला की लक्ष्मी असतील, वेद असतील, योगीजन असतील, गरुड असेल, या सगळ्यांपेक्षा भगवंतांना पांडव प्रिय झाले. जसं त्या सहाव्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी फार सुंदर सांगितलं, देवकिया उदरी वाहिला, यशोदे सायासे पाळीला, सेखी उपेगा गेला पांडवासी. की देवकीने पोटामध्ये वाढवला, यशोदेने अत्यंत कष्टाने ज्याला मोठा केला तो शेवटी उपयोगी गेला पांडवांना.
तसं इथे स्वामी म्हणतात, परी सर्व हिते ठेवोनी बाजूस पांडवांचा दास झाला देव. या सगळ्यांना बाजूला ठेवून हा देव पांडवांचा दास झाला. आणि त्या पांडवांना विशेषतः अर्जुनाला जन्मल्यापासूनच भगवंतांच्या प्रेमाचा लाभ मिळाला आहे. भगवंत खूप त्यांच्यावरती प्रेम करतात. त्याच्यासाठी स्वामी आपल्याला म्हणतात, स्त्रियेच्या अधीन जैसा कामी जन, की जसा एखादा पुरुष हा आपल्या पत्नीच्या अधीन असतो तसा तैसा पार्थाधीन झाला देव, तसा देवसुद्धा पार्थाच्या अधीन आहेत. ज्याप्रमाणे एखादा पक्षी <clears throat> त्याला शिकवलेलं सगळं सांगतो, म्हणजे मालकाला हवं ते मालकाने शिकवलेलं बोलतो, तसं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हवं ते बोलतात. आणि हवं ते म्हणजे अर्जुनाला अपेक्षित असणारं ते बोलतात आणि अर्जुनाला जसं अपेक्षित आहे तसं ते करतात. केवढं म्हणाले भाग्य त्या अर्जुनाचं आहे बघा. अर्जुनाचे शब्द देव कैसे झेली पुरवी तसे पुरवितो आळी घेई जीजी. अर्जुनाचे शब्द देव अगदी झेलतात आणि देव अर्जुनाचे हट्टही पुरवतात. आळी म्हणजे हट्ट. भगवंत अर्जुनाचे हट्ट तत्परतेने पुरवतात. इतकंच नाही, पार्थ कोपे तरी निमुटतोच आहे. जर समजा काही कारणाने तो पार्थ रागावला, अर्जुन रागावला, तरी भगवंत ते निमूटपणाने सहन करतात. रुसे तरी आहे भुजावित. आणि जर तो समजा रुसला तर त्याला त्याचा रुसवा काढायचा ते प्रयत्न करतात. बुझावतात म्हणजे समजूत काढतात, लाडीगोडी लावतात आणि त्याचा तो लटका रुसवा ते काढतात. केवढं या पार्थाचं भाग्य आहे पहा. इथे पुन्हा मी दहाव्या अध्यायाच्या दरम्यान सांगितलेल्या गोष्टीचा पुनरुच्चार करतो की भगवंत आणि अर्जुन यांच्यातले स्नेहसंबंध सांगायची जेव्हा वेळ येते त्यावेळेला पार्थ हे अर्जुनाचं नाव इथे लिहिलं जातं. कारण पृथा म्हणजे कुंती, कुंतीचा मुलगा, आणि कुंती ही भगवंतांची आत्या आहे. ही आतेमामे भावंड आहेत, त्यामुळे ते नातं हे तिथे अधोरेखित केल्यासारखं दाखवलं जातं. हे त्याचं एक वेगळेपण. लागले पार्थाचे देवालागी पिसे, नवल हे कैसे देखे राजा. संजय धृतराष्ट्राला सांगतो, अहो राजा, अरे धृतराष्ट्रा, देवाला अर्जुनाचं पिसं लागलंय, म्हणजे अर्जुनाचं वेड लागलंय, केवढं हे नवल आहे बघ. की म्हणाले भगवंतांची भक्ती कोणी कोणी केली, किती किती मोठे लोक झाले, पण त्या भगवंतांना त्यांचं प्रेम किंवा त्यांचं वेड नाही लागलं. जसं उदाहरणार्थ त्यांनी शुकाचार्यांचा उल्लेख केला, जन्मल्यापासून जे का जितेंद्रिय ऐसे ऋषीवर्य शुकाधिक.
शुकमहामुनींसारखे जितेंद्रिय असणारे, जन्मजात वैराग्य असणारे असे अनेक ऋषीमुनी झाले, पण त्यांचं वेड भगवंतांना लागलं नाही. पण ते भगवंत पार्थाधीन मात्र झाले. हे केवढं विशेष आहे बघा. आणि असे भगवंत काय करतात? भगवंतांना जेव्हा एखादा भक्त प्रिय होतो त्यावेळेला ते काय करतात? भक्ताला देव प्रिय असतात हे वेगळं, पण देवांना तो भक्त प्रिय झाला तर ते किती विशेष आहे ना. म्हणून तुलसीदासांचा एक अतिशय सुंदर दोहा आहे. त्या दोह्यामध्ये गोस्वामी तुलसीदास प्रभू रामचंद्रांची प्रार्थना करताना म्हणतात, तुम हो गरीब नवाज मैं हूँ गरीब तेरा. की तुम्ही गरिबांचे कैवारी आहात आणि मी त्याच्यातला एक गरीब आहे. तुम हो गरीब नवाज मैं हूँ गरीब तेरा, सिर्फ एक बार कह दो ये तुलसीदास है मेरा. फक्त एकदा म्हणा की तुलसीदास हा माझा आहे. देवांनी आपल्याला आपलं म्हणावं हीच भक्तांची इच्छा असते. आणि इथे भगवंत अर्जुनाची ती इच्छा पूर्ण करायला तत्पर आहेत. इथे स्वामींनी एक अतिशय सुंदर अभंग चरण लिहिलेला आहे आणि तो चरण म्हणजे भक्तांसाठी, खऱ्या भक्तासाठी परमेश्वर काय करतात त्याचं दर्शक आहे. तीनशे सत्तरावा हा अभंग चरण आहे. स्वये कृष्णनाथे जया स्वीकारावे तये ऐसे व्हावे भाग्यवंत. ज्याला स्वतः कृष्णनाथांनी भगवंतांनी स्वीकारलं त्याच्या इतका दुसरा भाग्यवंत कोण असेल? इथे अर्जुन आहे. म्हणून या बोले देवेश तो पार्था, तुझं देऊ आता दिव्यदृष्टी. आणि असे भगवान श्रीकृष्ण आता पार्थाला, अर्जुनाला सांगतात, आता मी तुला दिव्य दृष्टी देतो की जेणेकरून तू विश्वरूप पाहण्यासाठी सक्षम होती होशील. आणि हे म्हटल्याबरोबर आता एका संकल्पानेच हे सगळं होणार आहे. दिव्य दृष्टी देतो म्हणजे वेगळं काही करायची गरज नाही आहे. ती दृष्टी आली आणि त्यामुळे काय परिणाम झाला? पार्थ हृदयीचा अविद्या अंधार लोपला साचार एकाएकी. पार्थाच्या हृदय हृदयामधला, पार्थाच्या अंतरंगामधला अविद्येचा अंधार एकाएकी संपून गेला. आणि तेणे विश्वनाथे ह्या परी आपुले ऐश्वर्य दाविले पार्था लागी. आणि त्या विश्वनाथाने अर्थात भगवान श्रीकृष्णाने आपलं ऐश्वर्य पार्थाला दाखवलं. आणि मग कसं होतं ते ऐश्वर्य, ते परमात्म स्वरूप कसं होतं? तर ते विश्वरूप जणू महासागरासारखं होतं. आणि भगवंतांचे वेगवेगळे जे अवतार आहेत त्या अवतार म्हणजे महासागरातल्या लाटा होत्या.
पाणी तेच असतं समुद्रातलं, पण ती लाट म्हणून जेव्हा ते उसळते त्यावेळेला त्याला काही आकार आल्यासारखा दिसतो. ती लाट उसळते, उंच जाते आणि पुन्हा ती समुद्राला येऊन मिळते. तसं हे जे परब्रह्मरूप आहे ते अवतार रूपाने सगुण साकार होतं, पण कार्य संपल्यानंतर पुन्हा आपल्या मूळ रूपामध्ये जातं. दिव्य विश्वरूप हा महासागर, सर्व अवतार लाटा त्याच्या. हे सर्व अवतार म्हणजे त्याच्या लाटा आहेत. भगवंतानी पूर्वी काय केलं होतं, आता त्यांच्या जन्माची कथा किंवा त्यांच्या बाललीलातली एक कथा इथे सांगितलेली दिसते. मागे बाळपणी देवा श्रीकृष्ण मृत्तिका भक्षण करी जेव्हा, ज्या वेळेला गोपाळकृष्ण भगवान श्रीकृष्ण हे माती खायचे, याच विश्वरूप दर्शनाच्या मागच्या प्रवचनांच्या भागामध्ये मी याचा उल्लेख केला होता. यशोदा मातेने तेव्हा रागे जोन सांगता वदन उघडाया, झाडा द्यावयाचे करोनी निमित्त तेणे भीत भीत तिज लागी. आई ओरडतीये, आ कर, काय खाल्लंस दाखव. त्यावेळेला घाबरत घाबरत भगवंतानी आपलं तोंड उघडून दाखवलं. आता ही लीला. निजमुखा माझी सावकाशपणे चौदाही भुवने दावी आली. त्यांनी काय दाखवलं तर सगळी चौदा भुवनं त्यांनी तिथे दाखवली. किंवा मधुवन वनामध्ये भक्तराज ध्रुव हा तपाला बसलेला असताना त्याच्या गालाला भगवंतांनी शंखाचा स्पर्श केला आणि ध्रुवाला परमज्ञानाची प्राप्ती झाली. वेदांच्याही पेक्षा श्रेष्ठ अशी स्तुती ध्रुवाकडून होऊ लागली. तैसा अनुग्रह भगवंते केला, तेणे पार्थ झाला प्रज्ञावंत. तसा अनुग्रह जणू पार्थावरती झाला आणि पार्थ प्रज्ञावंत झाला. आता इथे बुद्धिवंत नाही म्हटलं, कारण पार्थ बुद्धिमान आहेच, पण बुद्धीच्याही पलीकडे असते ती प्रज्ञा. हं? प्रज्ञेचीही वेगवेगळी सहा अंग आहेत. अर्थात मी त्या याच्याकडे आत्ता विषयाकडे जात नाही. जिज्ञासूनी ती मुळातून पाहावेत की मग ते नीट लक्षपूर्वक ऐकणं असेल, म्हणजे ते शुश्रूषा, ओहा पोह वगैरे बरेच त्याच्यात सहा टप्पे आहेत एकूण. पण हे सगळं भगवंतांच्या कृपेने पार्थाला प्राप्त झालं. परमार्थिक भाषेमध्ये या लौकिक प्रज्ञेच्याही पलीकडची प्रज्ञा प्रा पार्थाला प्राप्त झाली म्हणता येईल. त्याला म्हणतात ऋतंभरा प्रज्ञा. आता भगवंतांच्या मायेचा आभास पार्थाला कुठे दिसेच ना. भगवंतांच्या रूपाचं तेज, विश्वरूपाचं तेज हे त्याबरोबरच प्रकटलं आणि ते पार्थाला ते दिसायला लागलं.
सगळंच हरपलं. सगळ्या ब्रह्मांडामध्ये तो पार्थ एकटाच. ज्याप्रमाणे मार्कंडेय ऋषींना एकदा इच्छा झाली की ब्रह्मांडाचं दर्शन घ्यावं, ब्रह्मांडामध्ये भगवंतांची माया कशी क्रिया करते ते पाहावं, आणि तशी प्रार्थना केल्यानंतर भगवंतांनी तो अनुभव मार्कंडेय ऋषींना दिला. एका मोठ्या म पाण्याचा, म्हणजे काय आपण म्हणूया की सगळं विश्व व्यापणाऱ्या समुद्राचा असा भाग त्या मार्कंडेयांनी पाहिला आणि त्याच्या एका पानावरती भगवंत बालरूपामध्ये होते आणि त्यांच्या श्वासाबरोबर मार्कंडेय त्या बालरूपाच्या पोटात गेले. तिथेही त्यांनी ही सगळी सृष्टी पाहिली. असा तो सगळा कथाभाग आहे. या अभंग ज्ञानेश्वरीच्या पूर्वार्धाच्या परिशिष्टामध्ये आपल्याला ती कथा पाहता येईल. ज्याप्रमाणे मार्कंडेय तो अनुभव घेत होते तसा अनुभव <clears throat> या विश्वरूपाच्या तेजाच्या सागरामध्ये पार्थ घेत होता. पार्थ तिथे कसा होता? तैसा लोळत असे पार्थ तेथे तया विश्वरूपाची या कौतुकात. मग पार्थ जणू विचारतो की इथे गगन होतं, पंचमहाभूत होती, त्यांचं काय झालं? दिशाही कळण्याशा झाल्या आहेत. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, वर खाली, दशदिशासुद्धा कुठे गेल्या काही कळत नाही. काही कुठलाच काही आकार येत नाही. चंद्र गेले, तारांगण गेलं, सूर्यनारायण प्रकाशल्यावरती ज्याप्रमाणे चंद्र आणि तारा वेगवेगळी नक्षत्र आकाशात असूनसुद्धा आपल्याला दिसत नाही, तसं या विश्वरूपाने प्रपंचाची रचनाच संपूर्ण गिळून टाकली असा अनुभव पार्थाला आला. हा अनुभव कसा होता तर म्हणाले, मनाचे तेव्हा मनपण मना आठवेना, बुद्धीही आपणा विसरली. मनाला मनपण आठवेना, बुद्धीही स्वतःला विसरून गेली, इंद्रियांच्या वृत्तीसुद्धा माघारी फिरल्या आणि अर्जुनाला जणू ताटस्थ अवस्था, स्तब्धावस्था प्राप्त झाली. जणू काही पार्थानी पा पार्थावरती भगवंतानी मोहिनी अस्त्राचा प्रयोग केल्यासारखं झालं आणि पार्थ या सगळ्यामध्ये रंगून गेला. प्रथम तो पार्थ पावे समाधान, स्वस्वरूपी लीन होवोनिया. पहिला अनुभव आला की पार्थाला समाधान झालं, तो त्या स्वस्वरूपामध्ये लीन होऊन गेला. आणि मग जेव्हा पार्थाने ते निजनेत्र उघडून पाहिलं, विश्वरूप पाहिलं, त्यावेळेला पार्थाला काय काय दिसलं ते पुढच्या श्लोकापासून भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. ओम राम कृष्ण हरी.